मराठी आश्रमशाळेतील विद्यार्थी व महेंद्र पब्लिक स्कूलमधील इंग्लिश मीडियमच्या विद्यार्थ्यांनी एकत्रित साजरी केली अनोखी दिवाळी. स्नेहाचा सुगंध दरवळला, आनंदाचा सण आला. दिवाळीच्या प्रकाशमय असा उत्सव इतरांचे जीवन प्रकाशमय करून आनंदाने साजरे करण्याच्या हेतूने फटाक्याची आतिषबाजी करून, पावभाजी तसेच मिठाईचा आस्वाद घेत, विविध भेटवस्तू वाटप करून आगळ्या वेगळ्या पद्धतीने दिवाळी साजरी करून विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावर हास्य फुलविले. येथील महेंद्र पब्लिक स्कूलच्या विद्यार्थ्यांनी. संकल्पना होती शाळेच्या संचालिका पिनल शहा यांची. नंदुरबार येथील महेंद्र पब्लिक स्कूलतर्फे जॉय ऑफ गिव्हिंग हा सामाजिक उपक्रम उत्साहात व आनंददायी वातावरणात पार पडला. या उपक्रमाचा प्रमुख उद्देश विद्यार्थ्यांमध्ये सामाजिक उत्तरदायित्व, सहानुभूती आणि सेवेची भावना रुजवणे हा होता. कार्यक्रमादरम्यान विद्यार्थ्यांनी स्वइच्छेने पन्नास रुपयाचे योगदान देऊन एकत्रित निधी जमा केला. या निधीतून आश्रमशाळेतील पन्नास विद्यार्थ्यांना पौष्टिक भोजन आणि दिवाळी भेटवस्तू किट देण्यात आले. यापूर्वी त्यांचे पुष्पवृष्टी करून स्वागत करण्यात आले. या कृतीमुळे विद्यार्थ्यांमध्ये देण्यातच खरा आनंद आहे हा संदेश प्रभावीपणे पोहोचला. या प्रसंगी कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी म्हणून निझर येथील दिनेश पाटील, शारदा प्राथमिक विद्या मंदिरचे मुख्याध्यापक सुनील पाटील, शाळेच्या संचालिका श्रीमती पिनल शहा व प्राचार्य अरुण पाटील उपस्थित होते. शाळेचे संचालिका श्रीमती पिनल शहा यांनी विद्यार्थ्यांचे अभिनंदन करताना सांगितले की, विद्यार्थ्यांनी स्वतःहून समाजासाठी पुढे येणे ही खूप आनंदाची बाब आहे. अशा उपक्रमामुळे त्यांच्या व्यक्तिमत्व, सामाजिक जबाबदारीची जाणीव वाढते. यावेळी मान्यवरांनी मनोगत व्यक्त केले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी सर्व शिक्षक वर्ग, विद्यार्थी मनपूर्वक सहभाग घेतला.
इंग्लिश मीडियममध्ये घेऊन आलो. एक तो वेगळा आनंद. ज्यावेळेस आम्ही गाडीतून उतरलो, ज्यावेळेस शाळेत एंट्री केली, त्यावेळेस असं फील झालं की आपण खरंच आपल्या विद्यार्थ्यांना कुठेतरी वेगळ्या विश्वात घेऊन आलो बुवा. त्यांच्या आनंदात आनंद मानणारी कोणती तरी शाळा आहे असं इतकं ग्लॅड फील झालं की खूप आनंद वाटला. त्यांचा आनंद व्यक्त करण्यासाठी खूप कमी पैसे असतात त्यांच्याजवळ, त्याच्यामुळे ते जेवढं आई वडिलांची कमाई असते त्याच्यातच ते आनंद मानतात आणि थोडं तोडकं मोडकं का असेना ते काहीतरी थोडंफार खरेदी करतात, फटाकडे असो किंवा मिठाई असो, त्याच्यात त्यांचा त्यांची ती दिवाळी सेलिब्रेट होत असते. पण आज ज्यावेळेस आम्ही इथे एंट्री केली म्हणजे त्यावेळेस खूप आनंद वाटला की आमच्या विद्यार्थ्यांना आज काहीतरी वेगळं मिळेल बुवा, आनंद, त्यांना मिठाई मिळेल, फटाकडे मिळतील किंवा काहीतरी वेगळं त्यांना शिकायलाही भेटेल असं.
आम्हाला त्याच वेळेस जाणून आलं. त्यासाठी मी मॅडमांचे खूप खूप आभार.
नमस्कार. आज आमच्या महेंद्र पब्लिक स्कूलमध्ये एक आगळी वेगळी दिवाळी सेलिब्रेट करण्यात आली आहे. अ, मराठी शाळेतली मुलं आमच्या शाळेत आज आलेली आहेत अ, की जे होतकरू विद्यार्थी आहेत आणि गरजू विद्यार्थी आहेत, तर त्यांच्यासोबत आज आम्ही दिवाळी सेलिब्रेट केली आहे. त्यांच्यासोबत आमच्या मुलांनी त्यांना जेवण देणं आणि त्यांच्यासोबत फटाकडे फोडणं, त्यांना गिफ्ट्स देणे, मिठाई वाटप करणे, अशा प्रकारे त्यांच्यासोबत आम्ही आज दिवाळीचा आनंद साजरा केलेला आहे. की आमच्या मुलांनाही शेअरिंग करण्याची सवय पडावी म्हणून आमच्या इथे दरवर्षी असा एक जॉय ऑफ गिव्हिंगचा कार्यक्रम होत असतो, जिथे आम्ही वेगवेगळ्या विद्यार्थ्यांना, वेगवेगळ्या मुलांना, ज्यांना गरजू असतात त्यांना बोलवून त्यांच्यासोबत अशा प्रकारे आम्ही दिवाळी सेलिब्रेट करत असतो.